इंटरनॅशनल Election व्हिजिटर्स प्रोग्रामच्या अंतर्गत आज आपल्या बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये चार देशाचे डेलिगेट्स आलेले आहेत. त्यामध्ये श्रीलंका, बांगलादेश, कझाकिस्तान आणि झिम्बाब्वे या देशाचे प्रतिनिधी आहेत. ते सर्व प्रतिनिधी आज सकाळी नऊ वाजता आपल्या मांडवा जेटीवर आलेले आहेत आणि आता ते अलिबाग विधानसभा मतदारसंघाचं जे डिस्पॅच चालू आहे, पोलिंग पार्टी रवाना करण्याचं काम चालू आहे, तर त्याचं ते निरीक्षण करत आहेत. त्यानंतर दुपारी ते काउंटिंग सेंटरला भेट देतील आपल्या आणि दुपारी चार वाजता त्यांच्यासोबत आमची एक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक होईल. मग त्यांना आपण सर्व केलेली प्रक्रिया आहे ती समजून सांगणार आहेत, आपण काय काय तयारी केलेली आहे, काय काय नाही. त्यानंतर मग आज ते मुक्काम करतील अलिबागमध्ये आणि उद्या सकाळी ते प्रत्यक्ष मतदान केंद्रावर जी मतदान प्रक्रिया चालू असेल त्याचं अवलोकन करतील आणि अवलोकन करून ते सगळी प्रक्रिया आपली समजावून घेतील. अशा पद्धतीने त्यांचा आपण दौरा आयोजित केलेला आहे आणि मग आठ तारखेला ते सकाळी इथून मुंबईला रवाना होतील. अशा पद्धतीने एकंदरीत दौऱ्याचे नियोजन केलेलं आहे. इंटरनॅशनल Election व्हिजिटर्स प्रोग्रामच्या अंतर्गत वेगवेगळ्या देशामध्ये निवडणूक प्रक्रिया कशा पद्धतीने चालते, विशेष करून भारतासारख्या एवढ्या मोठ्या देशामध्ये एवढी मोठी लोकशाही आहे, या एवढ्या मोठ्या लोकशाहीच्या देशामध्ये निवडणूक प्रक्रिया अतिशय निपक्षपातीपणे आणि एवढ्या चांगल्या प्रकारे आपण इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवरती करत असतो, तर ते सर्व निरीक्षण करण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत आणि ही प्रक्रिया चांगल्या पद्धतीने चालते. तेही याच्यात नेमक्या कशा पद्धतीनं कामकाज चालते, काय काय तयारी करतात, काय काय प्रिकॉशन्स घेतात, या सगळ्या गोष्टीचा त्यांना या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. त्यासाठी ह्या देशातून लोक आपल्याकडे आलेले आहेत, त्यांना पूर्ण आपण सहकार्य करणार आहोत आणि सगळी प्रक्रिया अगदी मॉकपोलपासून ते उद्या कलेक्शन सेंटरपर्यंत आपण त्यांना सगळ्या गोष्टी दाखवणार आहे आणि ते त्याचा अभ्यास करतील. आणि ते आल्याबद्दल बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघाचा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मला हे काम करण्यामध्ये अतिशय आनंद होत आहे आणि मी आमच्या Election कमिशनचे पण धन्यवाद देतो की त्यांनी ही संधी आपल्या मतदारसंघाला दिलेली आहे.
जा पुढे. पंधरा पुढे.
बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघाचा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून
जेणेकरून दोन्ही बाजूला ईव्हीएम वाटता येतील.
Great pleasure to welcome all the foreign dignitaries. I welcome you to the Election Dispatch Center.